कोकण पदवीधर मतदारसंघातून एक अत्यंत मोठी बातमी समोर येते, कारण काहीच दिवसांपूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांनी कोकण पदवीधर मतदारसंघातून मनसेचे नेते abhijeet panse यांना उमेदवारी जाहीर केली होती आणि त्यानंतर raj thackeray यांनी हा कुठेतरी भाजपला धक्का दिला अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. कारण या मतदारसंघात भाजपचे जे नेते आहेत niranjan davkhare हे सध्या इथले आमदार होते आणि अशातच कुठेतरी या निवडणुकीत सुद्धा पुन्हा एकदा niranjan davkhare यांनाच उमेदवारी जाहीर केली जाणार अशा चर्चा रंगलेल्या असतानाच मनसेने मात्र भाजपला धक्का धक्का देत इथं आपला उमेदवार जाहीर केला होता आणि त्यानंतर कुठेतरी भाजप आणि मनसे असा सामना रंगणार का अशा चर्चांना सुद्धा उधाण आलं होतं. कारण लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर खरं तर मनसेनं raj thackeray यांनी भाजपला पाठिंबा दिला होता, मोदींना बिनशर्त पाठिंबा त्यांनी जाहीर केला होता आणि असं असतानाच या mahayuti सहभागी झालेले असताना सुद्धा मनसेनं अचानकपणे भाजपला धक्का देत इथे abhijeet panse यांना उमेदवारी जाहीर केली होती आणि त्यानंतर कुठेतरी मनसे आणि भाजपमध्ये वाद निर्माण होणार का अशा चर्चा रंगलेल्या असतानाच आता ही महत्त्वाची बातमी समोर येते. खरं तर आज या मतदारसंघासाठी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता आणि त्यामुळेच कुठेतरी भाजपच्या अंतर्गत गोटामध्ये कुठेतरी हालचालींना वेग आला होता. अखेर आज raj thackeray यांची मनधरणी करण्यात भाजपला यश आले असं म्हणावं लागेल, कारण या मतदारसंघातून आता raj thackeray यांनी माघार घेतलेली आहे. मनसेनं कोकण पदवीधर मतदारसंघाच्या या निवडणुकीतून माघार घेतलेली आहे. ही खरं तर या मतदारसंघासाठी कुठेतरी भाजपकडून तयारी करण्यात आली होती. त्याच पार्श्वभूमीवर raj thackeray यांच्या मनसेनं सुद्धा इथं या मतदारसंघासाठी ही निवडणूक लढवण्याची जोरदार तयारी केलेली होती. पण आता मात्र अचानकच raj thackeray यांनी या निवडणुकीतून माघार घेत असल्याचा निर्णय जाहीर केलेला आहे. खरं तर या निवडणुकीसाठी भाजपचे नेते आणि आमदार niranjan davkhare हे यांनाच पुन्हा एकदा उमेदवारी देण्यासाठी भाजपकडून प्रयत्न सुरू झाले होते आणि त्यासाठी raj thackeray यांची मनधरणी करण्याचे प्रयत्न सुरू झाले होते. त्याचसाठी niranjan davkhare आणि prasad lad हे raj thackeray यांचं जे निवासस्थान आहे shivtirtha, या shivtirtha बंगल्यावरती हजर झाले होते आणि त्यानंतर raj thackeray यांच्याशी चर्चा करण्यात येणार होती आणि अशातच आज ही उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असतानाच raj thackeray यांनी महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आज सकाळीच prasad lad आणि niranjan davkhare हे raj thackeray यांची मनधरणी करण्यासाठी शिवतीर्थावर पोहोचले होते आणि ही मनधरणी करण्यात आता भाजपला यश प्राप्त झालेलं आहे. आणि त्यानंतर आपण पाहतोच आहे, कारण raj thackeray यांनी ही निवडणूक लढवण्यापासून माघार घेतलेली आहे. मनसेचे नेते जे आहेत ज्यांना उमेदवारी जाहीर झाली होती ते abhijeet panse हे आता या मतदारसंघातून अर्ज भरणार नाहीत अशी माहिती मनसे नेते nitin sardai sardesai यांनी दिलेली आहे. nitin sardesai यांनी काहीच वेळापूर्वी माध्यमांशी संवाद साधला आणि त्यावेळी त्यांनी प्रतिक्रिया देताना या संदर्भात स्पष्टीकरण दिलेलं आहे. काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी raj thackeray यांची भेट घेतली होती आणि या भेटीत विधान परिषदेच्या पदवीधर कोकण मतदारसंघाबाबत सुद्धा चर्चा झाली अशी माहिती यावेळी नितीन सरदेसाई वरुण nitin sardesai यांनी दिलेली आहे. आणि या नंतरच आपण पाहतोय की मनसेनं हा निर्णय घेतलेला आहे. या संदर्भात nitin sardesai यांनी नेमकं काय म्हटलंय पाहूयात.
म्हणजे तीन तारखेला संध्याकाळी देवेंद्रजींनी राजसाहेबांची याच विषयावरती भेट घेतलेली होती आणि त्या भेटीमध्ये त्यांनी अत्यंत वैयक्तिक विनंती केलेली होती राजसाहेबांना की पदवीधर मतदारसंघाची जी निवडणूक आहे त्यामध्ये niranjan davkhare हे उमेदवार आहेत भाजपकडून आणि आमच्याकडून श्री abhijeet panse हे निवडणूक लढवणार होते. पण देवेंद्रजींनी स्वतः येऊन जी विनंती केली त्या विनंतीला मान देऊन राजसाहेबांनी आज असा निर्णय घेतलेला आहे की ते आमचे abhijeet panse या निवडणुकीचा अर्ज भरणार नाही, फक्त देवेंद्र हे niranjan davkhare हेच त्याचे उमेदवार असतील. आणि ह्या केवळ ते त्या दिवशी ते आले होते आणि त्याच्याच नंतर मग त्यांची पुन्हा एक दोनदा चर्चा झाली आणि आज सकाळी niranjan davkhare आले होते इथे आणि त्यांनी राजसाहेबांचा आशीर्वाद घेतलेला आहे आणि त्या निर्णयावरती आज आता शिक्कामोर्तब झालेला आहे आणि आमचे abhijeet panse निवडणूक लढवणार नाही आणि niranjan davkhare हे भाजपतर्फे उमेदवार असतील.
पुन्हा एक
तुम्ही त्यांना समर्थन देणार का? या बाबतीतही बिनशर्त पाठिंबा कायम राहणार आहे?
असणार आहे का?
असं आहे की त्याबद्दल राजसाहेब स्वतः बोलतीलच, पण एक गोष्ट लक्षात आहे की अशा पद्धतीची गोष्ट वारंवार मात्र होणार नाही हे त्यांनी तितकंच सांगितलेलं आहे की देवेंद्रजींनी ज्या पद्धतीने विनंती केली त्याला मान देऊन हे जरी झालं असतं तरी आमचा स्वतंत्र पक्ष आहे आणि विविध निवडणुका येत असतात, त्यामुळे या वेळेला जे काही जो दिलेला आहे की आम्ही उमेदवारी लढवत नाही आहोत हे जरी खरं असलं तरी अशा पद्धतीची गोष्ट वारंवार होणार नाही हेही त्यांनी सांगितलं.
अ, सर, सातत्यानं बघायला गेलं तर अ, बिनशर्त पाठिंबा असेल किंवा आज उमेदवारी मागे घेणं असेल, हे सातत्यानं मनसेच्या बाबतीत का होतं? या निर्णयापर्यंत काय यावं लागतंय मनसेला?
असं नाहीये, राजकारणामध्ये बऱ्याच वेळेला अनेक गोष्टी अशा असतात की त्याच्यातून पक्षासाठी म्हणून होणारा जो फायदा आहे तो कालांतराने दिसत असतो. असं नाही त्या त्यावेळची ती घटना म्हणजे काय असा त्याचा अर्थ न लावता कदाचित तो दूरान्वयाने त्यांच्या डोक्यामध्ये जे काही असेल त्यासाठी पक्षासाठी ते स्वतःचा विचार करतच असतात, त्यामुळे तो तुम्हाला होणारा फायदा कदाचित नंतरच्या काळामध्ये कळू शकेल. दोन दिवसापूर्वी.
तर devendra fadnavis यांनी जी raj thackeray यांची भेट घेतली होती नुकतीच, या भेटीमध्ये फडणवीसांनी raj thackeray यांना विनंती केली आणि त्या विनंतीला मान देऊन अखेर raj thackeray यांनी ही निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतलेला आहे अशी माहिती सरदेसाई यांनी दिलेली आहे. तसंच यानुसार आता abhijeet panse हे अर्ज भरणार नाहीयेत तर niranjan davkhare हेच इथले आता उमेदवार असणार आहेत असं सुद्धा यामुळे स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे या निवडणुकीत आता manse विरुद्ध भाजप असा सामना इथे पाहायला मिळणार नाही हे सुद्धा आता स्पष्ट झालेलं आहे.